दिनूच्या गावातून एक सुंदर नदी वाहते. गावातील लोक तिथे रोज गुरे चरायला घेऊन जातात. एके दिवशी शहरातील काही लोक नदीकाठी फिरायला आले. त्यांनी त्यांचा कचरा नदीकाठी टाकला आणि ते निघून गेले. हे पाहून दिनूला वाईट वाटले. हा परिच्छेद नांदेड जिल्ह्यातल्या 1374 विद्यार्थ्यांना वाचायला दिल्यानंतर त्याच्यातील 21% जणांना हा परिच्छेद वाचता आला नाही असं असरच्या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. यासोबतच मागील वर्षी राज्यातील पाचवीच्या विद्यार्थ्यांना 2 अंकी संख्येतून 2 अंकी संख्या वजा करण्यास सांगितलं. मात्र अशा स्वरूपाचं गणित अवघ्या 19.6% विद्यार्थ्यांनाच सोडवता आलं. यापूर्वीच्या 2018च्या सर्वेक्षणामध्ये असं गणित सोडवू शकणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रमाण हे 30.2% होतं. आठवीच्या विद्यार्थ्यांना 3 अंकी संख्येस एका अंकी संख्येने भागण्यास सांगण्यात आलं. मात्र असं गणित सुद्धा सोडू शकणाऱ्या आठवीतील विद्यार्थ्यांचं प्रमाण अवघं 34.6% होतं. यापूर्वीच्या सर्वेक्षणामध्ये हे प्रमाण 40% अधिक होतं. थोडक्यात काय, तर एकूणच शिक्षणाचा दर्जा हा ढासळत चाललेला आहे. हे सर्व कुठेतरी जाऊन थांबावं म्हणून केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं 5वी ते 8वी इयत्तेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. केंद्र सरकारच्या शिक्षण मंत्रालयाकडून नो डिटेन्शन पॉलिसी रद्द करण्यात आलेली आहे, ज्याच्यानुसार 8वीपर्यंत विद्यार्थ्यांना नापास केलं जात नव्हतं. याच्यामुळे आता जे विद्यार्थी 5वी ते 8वीच्या ज्या परीक्षा आहेत त्याच्यामध्ये नापास होतील ते विद्यार्थी नापासच होणार आहेत. याच्या अगोदर सरसकट पास केलं जात होतं. आता हा नेमका निर्णय काय घेण्यात आलेला आहे हे आपण जाणून घेऊयात. यासोबतच या निर्णयातून केंद्र सरकार नेमकं काय साध्य करू इच्छितं याच्यावरती सुद्धा आपण प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. असंच एक सर्वेक्षण मागं झालं होतं. What is the time, this is a large house अशी वाक्य वाचू शकणाऱ्या पाचवीतील विद्यार्थ्यांचं प्रमाण 23.5% आणि आठवीतील विद्यार्थ्यांचं प्रमाण हे 49.2% होतं, म्हणजे 50% सुद्धा कमी होतं. आठवीतील 5% तर पाचवीतील 10% विद्यार्थ्यांना इंग्रजी कॅपिटल अक्षरही ओळखता आली नव्हती. पाचवीतील साधारण 44% आणि आठवीतील 24% विद्यार्थी दुसरीच्या विद्यार्थ्यांना वाचता येणं जे अपेक्षित आहे अशा पद्धतीचे मराठी परिच्छेद सुद्धा वाचू शकलेले नव्हते आणि आठवीतील 2.5% विद्यार्थ्यांना अक्षरं सुद्धा ओळखता आली नव्हती. आता इयत्ता 5वी ते 8वीच्या वार्षिक परीक्षेत जे विद्यार्थी नापास होतात असे विद्यार्थी नापासच होणार आहेत, त्यांना आता पुढं ढकललं जाणार नाहीये. ढकलगाडी म्हणून हे कुविख्यात झालेलं होतं हे सर्व जे प्रकार आहे, पण आता असं होणार नाहीये. पण असं जरी केलं तरी सुद्धा त्या विद्यार्थ्यांचं वर्ष वाया जाणार नाहीये. नापास झालेल्या विद्यार्थ्यांना 2 महिन्यामध्ये पुन्हा एकदा परीक्षा देण्याची संधी दिली जाणार आहे. मात्र तो विद्यार्थी पुन्हा नापास झाल्यास त्याला पुढील वर्गामध्ये पाठवलं जाणार नाही, त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्याला परत एकदा त्याच वर्गामध्ये प्रवेश घ्यावा लागेल.
मुलांमधील शिक्षणाचा एकूण जो परिणाम आहे तो सुधारण्याच्या उद्देशानं केंद्र सरकारनं हे मोठं पाऊल उचलल्याचं सांगितलं जात आहे. राईट टू एज्युकेशन या कायद्यान्वये नो डिटेन्शन पॉलिसीचा समावेश करण्यात आलेला होता. याच्या अंतर्गत प्राथमिक शाळेतील मुले परीक्षेमध्ये अनुत्तीर्ण झाल्यास त्यांना त्याच वर्गात न ठेवता पुढच्या वर्गामध्ये प्रवेश दिला जायचा. म्हणजे जर का सहावीचा विद्यार्थी नापास होत असेल तर त्याला परत सहावीतच नाही ठेवायचं, तरी सुद्धा त्याला सातवीमध्ये पाठवलं जायचं. आणि हे असं कुठपर्यंत तर आठवीपर्यंत कंपल्सरी केलं जात होतं, ज्याला अनेक राज्यांनी विरोध सुद्धा केला होता. 2015मध्ये झालेल्या केंद्रीय शिक्षण सल्लागार मंडळामध्ये 28 पैकी 23 राज्यांनी हे धोरण रद्द करण्याची सुद्धा मागणी केलेली होती. मार्च 2019 मध्ये संसदेनं या राईट टू एज्युकेशन कायद्यामध्ये सुधारणा केली होती. त्याच्यामध्ये त्यांनी राज्यांना इयत्ता 5वी ते 8वी मध्ये नियमित परीक्षा घेण्याची परवानगी दिली होती आणि नो डिटेन्शन पॉलिसी रद्द करण्याची सुद्धा त्यांना मुभा दिलेली होती. केंद्र सरकारच्या या आत्ता घेण्यात आलेल्या निर्णयावरती आपले महाराष्ट्राचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले की मला आता नव्याने कळलं आहे, मी चौकशी करतो आहे, पण एक विश्लेषण असं आलं होतं की मुलांना भराभर पुढे सरकवत असलं तर त्यांचा बेस कच्चा राहतो, त्यांची परीक्षा तयारीची आवश्यकता आहे असं विश्लेषण आलं होतं. त्या आधारे निर्णय करण्यात आलेला असावा अशी महत्त्वाची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. दरम्यान केंद्रीय विद्यालय, नवोदय विद्यालय, सैनिकी शाळांसह केंद्र सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या 3000हून अधिक शाळांना आता हा निर्णय लागू असणार आहे. आणि शिक्षण मंत्रालयाच्या मते शालेय शिक्षण हा राज्याचा विषय आहे, त्याच्यामुळं राज्य याबाबत स्वतःहून निर्णय घेऊ शकतात. आता यापूर्वीच दिल्लीसह 16 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशांनी या नो डिटेन्शन पॉलिसीचं जे धोरण आहे ते रद्द केलेलं होतं. मध्य प्रदेश, गुजरात, झारखंड, ओडिसा, कर्नाटक आणि दिल्ली या राज्यांनी 5वी आणि 8वीच्या वर्गात नापास झालेल्या विद्यार्थ्यांना पुढच्या वर्गामध्ये न ढकलण्याचा निर्णय आधीच घेतलेला होता. नवीन धोरणानुसार जे विद्यार्थी नियमित परीक्षानंतर पदोन्नतीचा निकष पूर्ण करू शकत नाहीत, म्हणजे पुढच्या वर्गामध्ये पाठवण्यासाठीचा निकष पूर्ण करू शकणार नाहीत, त्यांना अतिरिक्त संधी दिली जाईल. निकाल जाहीर झाल्यापासून 2 महिन्यामध्ये त्यांची परत एकदा परीक्षा घेतली जाईल आणि पास होण्यासाठी त्यांना संधी दिली जाईल. पण याच्यानंतर सुद्धा जर का एखादा विद्यार्थी अनुत्तीर्ण झाला तर मात्र त्याला त्याच वर्गात ठेवलं जाणार आहे. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाचं धोरण जे आहे त्याच्यानुसार की 2 महिन्यामधली जी परीक्षा आहे ती परीक्षा जर का त्या विद्यार्थ्याला पास करता आली नाही तर ते शिक्षक त्या मुलाला आवश्यक असल्यास तसंच पालकांना मार्गदर्शन करतील. पुनर्परीक्षेमध्ये जो कोणी विद्यार्थी येईल तो जर का परत एकदा ते निकष पूर्ण करू शकला नाही तर मात्र त्याला त्याच वर्गामध्ये ठेवलं जाईल. अशा वेळेस विद्यार्थ्यांना वर्ग शिक्षक मार्गदर्शन करतील असं या अधिसूचनेमध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. तसंच एक स्पष्टीकरण जारी करण्यात आलेलं आहे की कोणत्याही मुलाचं प्राथमिक शिक्षण पूर्ण होईपर्यंत त्याला कोणत्याही शाळेतून काढून टाकलं जाणार नाही. म्हणजे विद्यार्थी नापास झाला तर त्याला काढून टाकतील अशी जी भीती व्यक्त केली जात होती त्याच्यावरती सरकारने हे स्पष्ट केलेलं आहे की विद्यार्थ्यांना काढून टाकलं जाणार नाही. आजपर्यंत विद्यार्थ्यांना जे पास केलं जात होतं सरसकट, त्याचा बेस कच्चा असू द्या किंवा एखाद्या विषयामध्ये गती नसेल, मार्कच येत नसतील, तरी सुद्धा जे पास केलं जात होतं त्याच्यामुळं काय झालं होतं तर हे विद्यार्थी अभ्यासाबाबत गंभीर दिसत नव्हते आणि कदाचित त्यामुळंच ही पॉलिसी रद्द करण्यात आलेली आहे असे या क्षेत्रातले तज्ज्ञ सांगतायत. शिक्षण मंत्रालयाचे सचिव संजय कुमार यांनी सांगितलेलं आहे की मुलांमधील शिकण्याच्या क्षमतेमध्ये होत असलेली घसरण थांबवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. शिक्षण विभागाने विशेष करून 5वी आणि 8वीच्या शिक्षण पद्धतीवरती लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्याचं कारण पायाभूत शिक्षणाच्या दृष्टीने हे जे वर्ग आहेत हे फार महत्त्वाचे असतात. या नवीन शैक्षणिक धोरणामुळे विद्यार्थी आणि शिक्षक दोघांनाही अभ्यासाप्रती अधिक जबाबदार बनवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. एज्युकेशन हा समवर्ती सूचीमधला विषय आहे, म्हणजे राज्य सुद्धा त्या संदर्भात निर्णय घेऊ शकतं, केंद्र सुद्धा त्या संदर्भात निर्णय घेऊ शकतं. आता केंद्राने केंद्रीय विद्यालय जे आहेत त्यांच्यासाठी हा निर्णय लागू केलेलाच आहे आणि त्या त्या राज्यांवरती आता हे आहे की त्यांना ही पॉलिसी रद्द करायची आहे किंवा नाही आणि त्याच्यानुसारच तामिळनाडू सरकारनं या नो डिटेन्शन पॉलिसीला स्पष्टपणे नकार दिलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही ही पॉलिसी आमच्या राज्यामध्ये कंटिन्यू ठेवणार, ॲटलिस्ट ज्या सरकारी शाळा आहेत तिथं तरी आम्ही हे कंटिन्यू ठेवणार आहे. गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाचा हक्क आम्ही नाकारणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता बघा, 10 ते 12 साध्या सोप्या वाक्यांचा परिच्छेद दुसरीच्या विद्यार्थ्यांना वाचता येणं अपेक्षित आहे. एक होती आजी, एकदा तिला तिच्या बहिणीचं पत्र आलं. आजीला तिने घरी पूजेला बोलावलं होतं. आजीने आपल्या सामानाचं गाठोडं बांधलं. अशा पद्धतीचा परिच्छेद एकदा विद्यार्थ्यांना वाचायला देण्यात आला होता. मात्र 5वी ते 8वीच्या वर्गातील अनुक्रमे 44% आणि 24% विद्यार्थ्यांना हा अशा पद्धतीचा परिच्छेद, इतका सोपा परिच्छेद वाचता आला नाही, हे वास्तव आहे. आता बघा, जे विद्यार्थी 5वीमध्ये असतात किंवा 5वीमधले जे विद्यार्थी आहेत ते जर का आपण सरसकट धरले तर इथं 5 ते 10% विद्यार्थी असे असतात की जे खरोखर चांगल्या पद्धतीने परफॉर्म करत नाहीयेत, ज्यांना मदतीची गरज आहे, ज्यांना मार्गदर्शनाची गरज आहे. पण त्यांना ह्या पॉलिसीनुसार जर का 5वीतून 6वीत, 6वीतून 7वीत, 7वीतून 8वीमध्ये जर का ढकल पास करत गेलं तर हेच पर्सेंटेज वाढत वाढत जातं आणि हे पर्सेंटेज 15 ते 20% येतं आणि त्याच्यामुळे होतं काय तर मोठं नुकसान. वर्षागणिक ही समस्या गंभीर होत जाते असं लक्षात आलेलं आहे आणि त्यामुळेच विद्यार्थ्यांचं नुकसान होतंच आणि देशाचं नुकसान होतं, पालकांचं नुकसान होतं, देशाच्या भविष्यावरती याचा मोठा परिणाम होतो. आणि म्हणून सध्या हा जो निर्णय घेण्यात आलेला आहे केंद्र सरकारद्वारे, त्या निर्णयाचं स्वागत होताना दिसतंय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.